नमस्कार मंडळी, रथसप्तमीला काय करतात चला तर मग जाणून घेऊयात. मंडळी, या दिवशी स्नान करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच लोक सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करतात. सूर्योदयाच्या वेळी केलेले स्नान शुभ मानले जाते. यामुळे सर्व आजार आणि नकारात्मकता दूर होते आणि व्यक्तीला चांगले आरोग्य आणि आयुष्य मिळते. या कारणास्तव या दिवसाला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. तामिळनाडूमध्ये लोक स्नानात एरुक्कूची पाने वापरतात, जेणेकरून तो अधिक पवित्र होतो. भाविक स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य देतात. यासाठी तांब्याचा कलश वापरला जातो. पाणी अर्पण करताना ते सूर्यमंत्राचा जप करतात. काही लोक सूर्याच्या बारा वेगवेगळ्या नावांचा जप देखील करतात. श्री स्वामी.